जुना कोठा परिसरातील दत्त मंदिर श्रीपाद नगर येथे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीची प्राण प्रतिष्ठा करण्यात आली यावेळी जुना कोठा परिसरातील सदरील मूर्तीची देखाव्यासह सह वाजत गाजत मिरवणूक करण्यात आली यावेळी शेकडो भावकांची तिथे उपस्थिती होती आपले श्रीपाद नगर इथे स्वामी समर्थांची मूर्तीची प्राण प्रतिष्ठा झालेली आहे माझी एक वर्षापासून माझी इच्छा होती गेल्या वर्षी आम्ही इथे महादेवाची मूर्तीची फार प्रतिष्ठा केलेली आहे आणि त्यावेळेस माझी इच्छा होती की मूर्तीची फार प्रतिष्ठा व्हावी मनोकामना पूर्ण झालेली आहे आणि इथे भक्तांची समर्थ महाराजांची दर्शनाची सोय व्हावी आणि आहे त्यासाठी आनंदी घ्यायचा नवीन जे काही भाग झालेले आहे त्या सर्व लोकांनी स्वामी समर्थासाठी गेल्या एक वर्षापासून अहो रात्र मेहनत घेतली आमचे शास्त्री शेठ पूजा गार्डनचे मालक त्यांनी स्वामी समर्थाची मूर्ती आहे याच्या अगोदर नर्मदेश्वर महादेव मंदिराची प्राण प्रतिष्ठा केली त्यांनी के तसेच या ठिकाणी जे भाविक आहेत स्वामी आल्याच्या नंतर अतिशय आनंदात आहेत समिती अध्यक्ष या नात्याने मी या सर्व भाविकांचे मी आभारी आहे तसेच या सर्वांना स्वामी चौथ्यामध्ये आणून देण्यामध्ये सर्व स्वामी भक्तांचे आभारी आहे धन्यवाद